हाती मोक्ष मुखे नाम, हाती मोक्ष, हाती मोक्ष मुखे नाम, हाती मोक्ष मुखे नाम, हाती मोक्ष, हाती मोक्ष
मुखे नाम, हाती मोक्ष मुखे नाम.
हाती मोक्ष, हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष.
तुरा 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 वस्तुशी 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 तुरा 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 वस्तुशी तुरा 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 आ तुरा तुरा.
वस्तुसी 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 तुरा आ आ तुरा तुरा वस्तुसी तुरा आ तुरा तुरा
हरे हरे.
आणि मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, वैष्णवांचा मालखरा तुरतुरा वस्तुसी. भस्म दंड नलगी काठी तीर्थाटे भ्रमण, वैष्णवांचा मालखरा तुरतुरा वस्तुसी. तुका म्हणे आडकाठी, तुका म्हणे आडकाठी, नाही भेटी देवाच्या, वैष्णवांचा मालखरा तुरतुरा वस्तुसी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेसाठी घेतलेला अभंग पारमार्थिक दृष्ट्या अत्यंत श्रीमंत आहे, अत्यंत पुण्यवान. दोन गोष्टी समोर उभा करा, एक त्यांच्या संसाराची अवस्था आणि एक त्यांच्या परमार्थाची अवस्था. संसाराची अवस्था जर समोर उभी केली, असं होतं, दुष्काळे आटला द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली. ही ज्याची संसाराची अवस्था आहे. ज्यांच्या पैशाच्या बाबतीत विचार जर करायचा जर झाला, बाईल मेली बरे झाले, बरे झाले देवा निघाले दिवाळे. बघा संसाराची अवस्था बघा, बाईल मेली बरे झाले, बरे निघाले दिवाळे. पण त्यांची परमार्थाची अवस्था जर पाहिली तर असो ऐसा कोठे आठवचे महाराष्ट्राची कधी पुरणपोळी खाल्ली आहे का? त्यानं म्हणला कधीच खाल्ली नाही, कधीच खाल्ली नाही. म्हणलं आमच्या बायकोच्या हातची एकदा पुरणपोळी खावा. ठीक आहे, पुरणपोळी खाल्ली. मग पुरणपोळी खाल्ल्यानंतर तो म्हणला आता मी थोडीशी विश्रांती घेतो आणि मग आपण जाऊया. ठीक आहे. मग महाराज हा झोप म्हणजे यमराज झोपले. यमराज झोपल्यानंतर यमराजाच्या जवळ एवढा मोठा कट्टा होता घेऊन जाणाऱ्या लोकांची यादी होती. पहिलं नाव बघितलं, त्याचंच नाव होतं पहिले. ह्याच्या मनात पाप आला. ह्यानं म्हणला वरची पाटी खाली घालू आणि खालची पाटी वर घेऊ, काही हरकत नाही. मग त्यानं काय केलं, वरचं कागद घेतला आणि खाली ठेवला आणि खालचा वर घेतला. यमराज उठला. उठल्यानंतर म्हणला अजून एकदा कॉफी घ्यायची आहे. म्हणला अजून एकदा कॉफी घेतली. कॉफी घेतल्यानंतर यमराज त्या माणसाला सांगतोय, हे बघ सगळीकडे भ्रष्टाचार होतो पण आमच्याकडे कधी भ्रष्टाचार होत नाही. आता पण आज तुझ्या बायकोनं एवढी माझी सेवा केली आहे, मी तुझ्या बायकोवर खुश आहे. आता मी काय करणार, वरचा कागद खाली ठेवणार आणि खालचा कागद वर ठेवणार. हा घाबरून गेला. असा यम ज्याला बघितल्यानंतर लोक घाबरतात. यारे हरिदासांनो जिंकू जिंकू कळी काळास. हंसध्वनीत म्हणता का?
या रे नाचू प्रेमा,
यारे हरिदासांनो,
या रे हरिदासा,
जिंकू कळी काळास.
या रे हरिदासा,
तुकोबारायांचा अधिकार. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. अहो भागवतामध्ये एक प्रमाण आहे, विष्णू देव सकाळी रोज उठल्याबरोबर जाऊन एक डब्बी उघडायचे आणि त्या डब्बीतलं काहीतरी घ्यायचे आणि आपल्या कपाळाला लावायचे. लक्ष्मीला प्रश्न पडला, सगळे लोक माझ्या देवाचं दर्शन घेतात आणि माझा देव कुणाचं दर्शन घेतो?
मग जाऊन लक्ष्मीने आईसाहेबांनी जाऊन विष्णूचा हात धरला. अहो तुम्ही कपाळाला काय लावता? ते म्हणले काही लावत नाही. मस्तक हे पायावरी या वारकरी. अरे या वारकरी पायांच्या पायावर मी मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा. एक प्रमाण आहे महाराज. संत चरणी उधळे धुळा तेथे करावी, तेथे करावी आंघोळ, तेथे करावी. संत चरणी उधळी धुळ तेथे करावी आंघोळ, तेथे करावी आंघोळ, तेथे करावी आंघोळ. बाळासाहेब सोलापुरे यांचं प्रथम वर्षश्राद्ध. बघा, सृष्टीत काही नियम करून ठेवले, त्या नियमानं चालावंच लागतं. जेवढेही जीव जन्मले, जेवढेही जीव, माणूसच नाही, जेवढेही जीव जन्मले त्या प्रत्येकाला परमेश्वरानं मृत्यू नावाची गोष्ट दिली आहे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. भागवतात सांगितलंय बघा, अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतम नित्यम सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह. अरे कधी जाईल? अद्यवाब्द शतान देवा मृत्युर्वै प्राणिनां ध्रुवम क्षणोक्षणाची करावा. महाराज असं सांगतात की हा देह आहे, ज्या वेळेस त्याच्या आईच्या पोटात त्याचं बीजारोपण होतं, त्याचं.
मृत्यू कधी येऊ शकतो? बीजारोपण झालेल्या दिवशी येऊ शकतो, नाहीतर 100 वर्षांनी सुद्धा येऊ शकतो. अद्यवाब्द शतान देवा मृत्युर्वै प्राणिनाम ध्रुव. सगळं आपल्या हातात आहे. मृत्यू आपल्या हातात आहे का सांगा? कधी येईल, कुठे येईल, कसा येईल? अहो आत्ताच होता आणि आत्ताच गेला. हे आत्ता होता आणि आत्ताच गेला. आषाढीला एक आमचा शिष्य आला, म्हणजे माझ्याकडे ज्ञानेश्वरी, भागवत, गाथा सगळं घेऊन आला. मला म्हणला, महाराज आता आमच्याकडे वाचणारे हे कोणी नाही आहे, तुमच्याकडे वाचणारे माणसं असतात. मग मी म्हणलो, का तू वारी वगैरे काही करणार नाहीस का? आम्हाला सांगितलंय म्हणला की तुम्हाला पंढरपूर होऊन येत नाही म्हणला. अरे म्हणलं, होऊन येत नाही म्हणजे काय? कारण माझे वडील पंढरपूरला आले आणि पंढरपुरात मेले. अरे मी म्हणलो, होय तुझे एक वडील पंढरपुरात मेले, पण तुझ्या घरात आज्जा गेला, पणजा गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पण तू तोही तैसाच झाला. अरे बाबा, अशी परिस्थिती आपल्या घरात आहे. आपण घर सोडतो का सांगा तुम्ही मला? शरीर तर हे जाणारच आहे, कधी जाईल सांगता येत नाही. खरं तर आता मी विचारलं काय बाळासाहेबांचं वय होतं, त्यांनी सांगितलं की 61 वर्षाचं बाळासाहेबांचं वय होतं. आता 61 काय जायचं वय आहे का तुम्ही मला सांगा? पण शास्त्रानं काय केलं, पावसाळा दिला, पावसाळ्याच्या नंतर हिवाळा दिला आणि हिवाळ्याच्या नंतर उन्हाळा दिला. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन आणि परत चैत्र. हा क्रमानं दिला, क्रमानं. तसं आपल्याला देवानं काय दिलं? गर्भाधान, जन्म, बालपण, तरुणपण असं आपल्याला दिलं. पण आपल्याला हे सगळं दिलं असताना मृत्यू कसा दिला? मृत्यूचा क्रम ठरवून दिला का की म्हातारा झाल्यावर हे नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड श्वानापरी झाली गती, अवघे करती हाड हाड, असं सांगितलंय का? महाराज म्हणतात नाही, तू कधीही जाऊ शकतोस. कधी जाऊ शकतोस म्हणजे जन्मल्यावर जाऊ शकतोस, लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जाऊ शकतोस. आता काल आमच्या नळदुर्गच्या तिथे ऍक्सिडेंट झाला मोठा. महाराज म्हणजे त्याने खंडोबाला जाऊन येते ते नळदुर्गच्या, जाऊन येताना त्या उतारावर त्यांचा ऍक्सिडेंट झाला, नवरा मेला आणि बायको राहिली. अजून हळद सुद्धा निघायची होती. सांगता ते माहिती आहे, ते सगळे माणसं तिथलेच आहेत, त्या लोकांना कल्पना आहे. एक 4 दिवसाखाली महाराज खूप मोठी पेपरला बातमी होती. हे का तसं आपल्याला हा देह मिळाला, या देहाबरोबर भूतलावर अनेक जीवांना देह मिळाला. देह मिळाला असताना सुद्धा मानव असं सांगतात शंकराचार्य आपल्या विवेक चूडामध्ये, विवेक चूडामणीमध्ये, <clears throat> मनुष्यत्व, अरे हा देह दुर्लभ आहे, तुला मिळाला आहे, पण तुम्ही मला सांगा याचं महत्व आपल्याला आहे का? चिंतन करा तुम्ही. आता आपल्याला वाटते काय चाललंय आपलं, आज आपल्याजवळ एवढे चांगले कान आहेत, बसले की ऐकायला येतं, कानाची किंमत आहे. डोळे उघडले की सगळं दिसतं, डोळ्याची किंमत आहे. जरा डोळे बंद करून आठवलं की सगळं आठवतं, त्या बुद्धीची किंमत आहे. चालू लागलं की ताबडतोब घर वाटतं, पायाची किंमत आहे. टाळी वाजवू लागली की.